नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 7 एप्रिल 2025पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात, ज्यासाठी तुम्हाला 20,000 ते 35,000पर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण काही माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत स्टाफ नर्स आणि जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक पदांची भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो स्टाफ नर्स हे जे पद आहे हे NHM आणि 15व्या वित्त आयोगाअंतर्गत भरलं जाणार आहे, ज्यासाठी तुमच्याकडे GNM किंवा BSc nursing शिक्षण असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही बघू शकता स्टाफ नर्स हे जे पद आहे या पदासाठी टोटल 10 वॅकन्सीज या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, ज्यासाठी तुम्हाला 20,000 रुपये प्रति महिना इतका पगार दिला जाणार आहे. दुसरं जे पद आहे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, या पदासाठी तुमचं कोणत्याही मेडिकल फील्डमधनं ग्रॅज्युएशन असणं आवश्यक असणार आहे आणि यासाठी तुम्हाला 35,000 रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये काही अटी आणि शर्ती उमेदवारांसाठी दिलेल्या आहे. अर्ज करण्याच्या अगोदर या संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. आता हे जे स्टाफ नर्स हे जे पद आहे यासाठी फक्त EWS आणि NTCच्याच कॅन्डिडेटला अप्लाय करता येणार आहे, बाकी कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. मित्रांनो, 12 महिन्याच्या कालावधीकरता हे पद असणार आहे. निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असं हे पद असणार आहे, ज्यासाठी उमेदवार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उमेदवारांनी या ठिकाणी 24 मार्च 2025 पासून 7 एप्रिल 2025 पर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये तुमचा अर्ज सादर करायचा आहे. रजिस्टर किंवा स्पीड पोस्टाने देखील तुम्ही अर्ज सादर करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो विहित नमुन्यात अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेला आहे. त्या नमुन्यामध्ये अर्ज करून आवश्यक त्या कागदपत्रांच्या सर्व साक्षांकित सत्यप्रती तुम्हाला अर्जासोबत जोडणं आवश्यक असणार आहे आणि तो अर्ज तुम्हाला समक्ष जाऊन किंवा पोस्टाने राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद सातारा येथे जमा करायचा आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 150 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने कुठे पे करायचं तर त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अकाउंट नंबर दिला आहे, IFSC code दिला आहे. या अकाउंटवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ते पे करायचे आणि पे केल्यानंतर ती जी ऑनलाईन रकमेची प्रिंट आहे ती तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडणं देखील आवश्यक असणार आहे.
जर तुमचं वय 38 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गाच्या लोकांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. मात्र जे NHMचे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी देखील 5 वर्ष वयामध्ये या ठिकाणी शिथिलता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आलेल्या अर्जानुसार अर्जाची छाननी या ठिकाणी केली जाणार आहे आणि त्यानंतर गुणानुक्रमे यादी तुमची तयार केली जाणार आहे. कशा पद्धतीने गुणांकन तयार केलं जाणार आहे हे देखील डिटेल आपण पुढे बघणारच आहोत. या पदांसाठी कोणत्याही प्रकारची मुलाखत तुमची घेतली जाणार नाही, फक्त गुणांकन पद्धतीने तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्किल टेस्टसाठी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार नाही. गुणांकन पद्धत कशा पद्धतीने अवलंबली जाणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. अंतिम वर्षाला तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत त्या गुणानुसार तुम्हाला 60 गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे एखाद्याला अंतिम वर्षाला 60% मिळालेले आहे तर 60%च्या 60% म्हणजे 36 गुण या ठिकाणी पकडण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता गरजेची आहे आणि त्यापेक्षाही तुमच्याकडे हायर एज्युकेशन असेल तर त्यासाठी 20 गुण आणि तुमच्याकडे असलेल्या अनुभवासाठी 20 गुण या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने 100 गुणांपैकी या ठिकाणी तुमची गुणांकन यादी म्हणजेच तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी बोलावण्यात येणार आहे. आता तुमच्या अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहेत ते डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रे, त्यानंतर राखीव उमेदवारांनी जातीचं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक असणार आहे, शाळा सोडल्याचा जन्मतारखेचा दाखला, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो आणि प्रमाणित केलेली सर्व शासकीय निमशासकीय अनुभव प्रमाणपत्रे. यामध्ये शासकीय आणि निमशासकीय अनुभवच फक्त ग्राह्य धरला जाणार आहे. कोणत्याही प्रकारचा खाजगी अनुभव या ठिकाणी चालणार नाही. त्यानंतर कोणाच्या नावात बदल असेल तर त्या संदर्भाचं प्रमाणपत्र देखील सादर करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, संबंधित काउन्सिलचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला या पदांसाठी सबमिट करायचं आहे. मित्रांनो, अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती भरायची आहे, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती आणि काही अनुभव असेल तर अनुभवाचा तपशील या ठिकाणी टाकून तुम्हाला तुमची सही करून हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि दिलेले डॉक्युमेंट आणि ऑनलाईन पेमेंट केल्याची प्रिंट तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. आणि या सर्व गोष्टी एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित सीलबंद करून त्या इन्व्हेलोपमध्ये ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदाचं नाव आणि तुमचं स्वतःचं नाव लिहून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये समक्ष जाऊन किंवा स्पीड पोस्टाने जमा करायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.